काय काढलाय?
उद्या मम्मी व्हिडिओ करता काय मी हात सोडून चालवताना?
कसं?
हात सोडून चालवताना.
हे नको बाबा, पडशील उगाच.
नाही.
पडलास म्हणजे?
नाही, येते की. मी असं करते, जय हिंद जय महाराष्ट्र.
नको नको, करायचं नाही तसं. पडलास म्हणजे पडशील की.
हे बघा.
उड्या मारतोय हात सोडून.
सांग की काय करायला.
हात सोडून सायकलच्या मागे पळते.
<laughs> हात सोडून सायकल
अहो, हात सोडून असं करते.
अरे नको, जरा उठ रे.
करायचं नाही रे बाळा तसं, पडलास म्हणजे.
तेवढ्या तुला असं येते काय? हात सायकल चालवायची, पळवायची, सायकलवरून उतरायचं आणि परत पळायचं. त्याला हे लावते.
अरे तू आणि काय करायलास?
कॅरेज काढावी.
कॅरेज का?
व्हिडिओ करायला.
<laughs> रोज काय तर करतोयस काय? करत जा करत जा, व्हिडिओ टाकायला येतोय त्याचा. मी आली दोघं सायकल पळवून.
ए, इकडं हात आणू नका उगाच तुमचं.
काय स्टंटबाजी करून आलास?
आणि जरा.
नाही.
हं?
हा.
तेवढ्या कसं कसं करतो सांग, हात कसं सोडतो सांग.
हात सोडून असं असं करते, हात सोडून जय हिंद जय महाराष्ट्र करते.
आणि फिरकी जरा सीट.
होय. सायकल घेऊन किती दिवस झालं?
तुला ढिला करायला तुला.
हा.
सायकल घेऊन किती दिवस झालं?
5-6 दिवस.
हे 5-6 दिवस कुठं?
मग
5-6 दिवस गावाला जाऊन आला.
दिवाळीत घेतलंय ना का दसऱ्याला घेतलंय?
हा. हा.
दिवाळीला घेतलं का दसऱ्याला?
पाचवाला.
पाडव्या दिवशी ना?
अखिलेश, अय ओके, तो पाना घे.
काय?
इकडे.
हा.
तो पाना घे.
हा.
तुझ्या सायकलीवर नटाला घाल.
कुठला नटाला?
आवड करायचंय ना, वर करायचंय ना अजून.
कुठं इथं?
हा. तुला बघ तुला
बघ.
बघा, शौर्याची नवीन सायकल आहे, पाडव्याला घेतल्या. है ना? जाड टायरचं घेतलाय. जाड टायर आहे ना?
हा.
कुठलं? Metro extra power. आणि अखिलेशची पण नवीन सायकल आहे. आर्यन काय करायलायस?
नीट वर करा.
सीट
वर कराली.
बस.
सारखं काय तर करायचं सुरू असते.
थांब जरा. आणि जरा.
बघा आता माझी सायकल कशी होते.
हा.
अरे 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 अरे, मॉडेल रे त्याचं स्टँड ते मोडतंय की बाया.
अजून एक.
आवड असं फिरवा.
करायच नाही तसं, करायच नाही रे शौर्य, तसं करायचं नाही. अरे रे रे शौर्य,
ए.
चालेल.
मम्मी मारते. हा ठेव, हळू ठेव खाली.
अरे अरे.
अरे तुमची मम्मी.
हो. याला का की
तसं करायचं नाही, सायकल मॉडेल की.
अरे बस काय?
आले ना आले ना रे, सायकलचं त्याच्या कॅरेज काढालाय.
असं गेलं. यो वर आलं की इकडं असं.
<laughs> अरे
आले ना या सायकलचं कॅरेज काढायला आपल्या खाली.
आज तुळशीचं लग्न करणार आहे ना?
तू शिकला मम्मी अशा
हम्म.
अखिलेश लग्नाला ये.
प्रकारे.
हैदराबाद खायला.
जेवण पण करणार आहे.
आम्ही करतो की जेवण.
सवयीचे ज्येष्ठ आचार्य
आपला हाताने येणार.
आ?
जेवण करणारे सवयीचे ज्येष्ठ आचार्य अथर्व शिंदे.
ज्येष्ठाचार्य. झाली का सायकल व्यवस्थित?
कांडरा रे वर जाऊ दे. कांडा तेवढं काढून ठेवा.
आर्यन आज तिसरा दिवस असेल सायकल रोज खोलतोय. परवा दिवशी खोललेला, काल खोललेला, आज, उद्या
उद्या आहे.
उद्या उद्या शनिवार, उद्या शाळा असेल.
उद्या आहे की. अरे तू का वळवून ठेवलायस आणि
अरे मला
माझ्या याला घालून
असं दिसलं दिसतं तिरका आहे.
असं
ए भारी दिसतंय की सायकलीला.
बरे.
आर्यन सांगतात बघ ते.
हे मोडून ठेवशील काय तर.
नव्या कसला सायकलीला?
ए बाबा अजिबात नको.
ए काय होत नाही ऐकले इकडं बघू. इकडं इकडे रे. ए लागतंय.
अरे दादा, जरा
ए अखिलेश लाव तुला सायकलला चांगलं दिसतंय. ए तिकडे घे.
ए नाही,
कुठं रे? मज्जा आहे.
म्हणजे
आर्यन लयच वर केला ना?
सायकल बदलतोस का मग? आर्यनची
किती वर केलाय बघ, लयच वर केला.
आर्यन बदलूया.
ए नाही रे, ते काहीतरी म्हणते.
<laughs>
हे काय नाही रे.
चल दादा, 2 महिने इथे लगेच 4,500ला चालत्या.
अरे अरे यंदा देतो हँडल बघा देत करते साठ नाही नुसता हात हो आता
पडलास ना आता?
ए चांगलीच आहे रे.
वर झालं.
सुट्टीच्या दिवशी पोरं दिवसभर
दे सांगतो.
आमचं मेकॅनिकल बघा
सायकल मारत असतात. आमचा आर्यन आहे, अखिलेश पण आणि शौर्य पण दिवसभर बघा हेच करत असतात.
उद्या मगाशी कसं फिरवालतास असं ना, आता असं फिरव ढिल्ल करायला
आता आणि सायकलीला काय तर करायला लागल्यात.
कसं
असं तिकडं.
तुळशीची झाडं बघा किती उंच आलेत आता. आता तुळशीची लग्न झाली की काढून टाकायची ती.
कुठला पान आणलाय? बारका ना
आणि काय करायला स्वतः?
इथं असं असं आणि खाली ढकल.
हाय उठ, मी करतो.
ए नाही रे,
उठा, मी करतो एकटा. ढकल खाली आणि काढ.
आज वातावरण खूप दमट हवा आहे.
आर्यन शिंदे पण
मला पण
आत्ताच ऊन पडले, 1 वाजून गेलेत आता आणि आत्ता ऊन पडले. सकाळपासून गारवाच होता आणि थंड हवा होती सकाळपासून, सावलीच होती, ऊन नव्हतंच अजिबात.
चाफ्याचं झाड लावलेलं बघा इथं, छान फुटून आलंय आता, मोठंच्या मोठं झालं. पण दोन्ही अशी तिरकी झाले ती. पांढऱ्या फुलाचं पण झाड छान आलंय. आणि चाफ्याचं दारात असं गेटच्या समोर झाडं लावल्यात, तीही जगल्यात चांगली. तेव्हा पांढऱ्या फुलाची, चाफ्याच्या फुलासारखीच याला फुलं लागतात. हे बघा, सीताफळीचं झाड आत्ता फुटलंय. गुलमोहरच्या झाडाला शेंगा बघा किती लागल्यात, भरपूर शेंगा लागल्यात. झाडाखाली बसायला असं मस्त वाटतंय गुलमोहरच्या झाडाखाली. सगळीकडं हिरवळ हिरवळ आहे. मोठंच्या मोठं झाड आहे. शेंगा बघा किती लागल्यात. दुपारच्या झाडाखाली बसायला मस्त वाटतंय. उन्हाळ्यात या झाडाखाली खूप सावली असते आणि खूप गारवा असतो. असं गावाकडचं वातावरण छानच असतं. गावाकडचं वातावरण म्हणजे शुद्ध वातावरण, एकदम शुद्ध वातावरण असतं. पोरं काय आज सुट्टी देणार नाहीत, आज शनिवार आहे, उद्या रविवार. उद्या रविवार तर दिवसभर सुरू असतं यांचं. अखिलेश चालला बघा आणि सायकल घेऊन. Bye bye.
Bye.